नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आणि आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात तुमचं स्वागत आणि मधुरा पुजारीचा नमस्कार. श्रोते हो, आपल्या कार्यक्रमात आपण बोलत आहोत ते ज्येष्ठ साहित्यिका नीलम माणगावे यांच्याशी. मागच्या भागात आपण त्यांचा लेखन प्रवास कसा सुरू झाला हे जाणून घेतलं, त्यासाठी काय काय कारणं घडली आणि हळूहळू कविता, कथा हे लिहायला त्यांनी कशी सुरुवात केली हे सगळं जाणून घेतलं. आजही त्या आपल्यासोबत आहेत. आजही आपण त्यांच्या या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. ऐकूया माझा साहित्यिक प्रवास, नीलम माणगावे यांच्या मधुरा पुजारी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा भाग. नमस्कार ताई.
नमस्कार.
पहिल्यांदा तुम्ही कविता लिहायला सुरुवात केलीत आणि हे कवितांचे विषय सुद्धा वेगवेगळे होत गेले आणि अनेक तुमच्या कवितांमध्ये पूर्वीची स्त्री कशी होती, नंतर ती बदलत कशी गेली अशा अर्थाच्या सुद्धा कविता आणि तिच्या जाणीवांच्या कविता, त्या बदलणाऱ्या जाणीवांच्या कविता.
हो. हो, वेगवेगळे. हो. आहेत. हो.
तर आधी एखादी कविता आपण श्रोत्यांना ऐकूया तुमची.
हो. चालेल. एक ही कविता आहे, फ्लॅट संस्कृती आल्यानंतर. म्हणजे पूर्वी कसं कड्या असायच्या, कुलपं लावायची.
हं. हं.
आता अंगची कुलपं असतात ना, फक्त चावी फिरवली की काम झालं.
हां.
हे जेव्हा नवीन आलं तेव्हा मी ही कविता लिहिली, फ्लॅट संस्कृती नावाची. या फ्लॅट संस्कृतीत उंबरे कालबाह्य केले बिल्डरांनी. या फ्लॅट संस्कृतीत उंबरे कालबाह्य केले बिल्डरांनी, हे किती चांगलं आहे ना सखे. आता कसं मोकळं मोकळं छान वाटतं आत बाहेर करताना, अंगठे फुटत नाहीत आता ठेच लागून, की टेंगूळ येत नाही डोकीला उंबऱ्यावर पाय दिला म्हणून, टेंगूळ येत नाही डोकीला उंबऱ्यावर पाय दिला म्हणून. पण दारं लावलीत ग त्याने अंगच्या कुलपाची, पण दारं लावलीत ग त्याने अंगच्या कुलपाची. किल्लीचं भान राहिलं नाही तर उभं राहावं लागतं दारातच. किल्लीचं भान राहिलं नाही तर उभं राहावं लागतं दारातच, किंवा अडकून पडावं लागतं आत, बाहेरून कुणीतरी दार उघडेपर्यंत. अशी म्हणजे काही फायदे होतात, काही तोटे होतात. उंबरठा जरी गेला तरी आत अडकून पडणं जे आहे ते संपलेलं नाही, संपलेलं नाही.
हं. ते संपलेलं नाहीये.
असे प्रतीक वेगळी.
प्रतीकं वेगळी आली आहेत फक्त.
हां,
हां. ही प्रतीकं कशी बरं निवडली जातात लेखकांकडून?
नाही निवडत नाही ती, मी ते निवडत नाही, ती आपोआपच <laughs> येते मला.
एकूणच ह्या सगळ्या कवितांमध्ये प्रकर्षानं खरं हे सारखं सारखं मला जाणवतंय की ही प्रतीकं जी आहे ती भोगलेल्या स्त्रीनं मोकळं व्हावं असाही त्याच्यात एक विचार आवाहन आहे आणि तिच्यासमोर असलेल्या विश्वाची तिला जाणीव करून देण्याचा प्रयत्न करताय.
व्हावं आहे. हो, होय, होय.
तुम्हाला असं ही कविता वाचून किंवा तुमचं हे लेखन वाचून अशा कोणी भेटल्या, असे काही प्रसंग आठवत आहेत?
एखादी कविता वाचून नाही झालं असं मला, पण माझी आई गेल्यानंतर मी तिच्या आठवणींच्या कविता लिहिल्या.
हं.
कंदील काठी आणि तू असं त्या कविता संग्रहाचं नाव आहे. तर का नाव दिलं असं मी त्याला? कारण माझं रुकडी माहेर, मी कॉलेजला कोल्हापूरला होते, तिथंच राहत होते मामांच्याकडे. पण शनिवारी आल्यानंतर शनिवार, रविवार, सोमवारी सकाळी जायचे. पहाटे 5 वाजता रेल्वे असायची आणि मॉर्निंग कॉलेज. आणि 5ला जात असताना आमचं घर जवळजवळ 2-2.5 किलोमीटर अंतरावर होतं स्टेशनपासून. माझी आई मला रेल्वेमध्ये बसवायला यायची. एका हातात कंदील आणि एका हातात काठी असायची. उजेडासाठी कंदील आणि कुत्री असतात ना ते काठी, असे ते घेऊन यायची.
सुरक्षेसाठी काठी.
आणि रेल्वेत मी बसले की मग आई निघून जायची. आणि मग मला असं वाटायचं की माझ्याबरोबर रेल्वेतले हजारो प्रवासी आहेत, पण माझी आई एकटीच घरी चाललेली आहे.
हं, हं.
पावलापुरता उजेड आणि हातातली काठी, एवढ्या मग उजेडावरती ती घरी चाललेली आहे.
हं.
आणि मग ही अशी कविता लिहिली आणि त्याचा शेवट असा केला, आई तुझ्या हातातला कंदील मला अजूनही उजेड पुरवतो आणि तुझ्या हातातली काठी माझा तोल सावरतो.
वाह!
अशी ती कविता लिहिली.
वाह!
हा कविता संग्रह माझ्या मैत्रिणीला दिला होता मी, पुण्याची मैत्रीण. तिची एक मैत्रिणीची आई वारली, तिने तो कविता संग्रह तिला वाचायला दिला. ती आई जाऊन 6 महिने झाले तरी दुःखातून बाहेरच पडत नव्हती. आणि माझा कविता संग्रह वाचल्यानंतर, म्हणजे त्यात एक अशी कविता आहे की आई कधी संपत नसते, आई कधी जात नसते, ती असतेच आपल्या धमन्यांमध्ये, आपल्या विचारांमध्ये. भाजी चिरताना अगं हळू बोट चिरेल, रस्ता ओलांडताना हळू, असं ती आपल्या विचारांमध्ये सतत असतेच, आई कधीच संपत नसते. हे वाचल्यानंतर ना ती दुःखातून बाहेर पडली. हे माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलं.
हं.
मला खूप आनंद झाला. म्हणजे कुणाला तरी ती माझा संग्रह आवडला आणि दुःखातून बाहेर पडला, त्याची मदत झाली.
खरंय. अगदी. म्हणजे जे रसिक असतात, वाचक, श्रोते असतात, त्यांना हे साहित्य अशा प्रकारे नेहमीच मदत करत असतं.
मदत करत असतं.
तुम्हाला स्वतःला इतर कुणाचं साहित्य आवडतं, त्याचा प्रभाव तुमच्यावर आहे किंवा असं काही वाटतं?
आहे ना, प्रभाव आहे. नारायण सुर्वेंच्या कविता मला आवडायच्या. म्हणजे माझं हेच असेल कदाचित की असं वेदनेच्या, दुःखाचं कविता असं मला आवडतात.
हं. हं, हं.
झाडा झडती कादंबरी विश्वास पाटलांची, ती ऐकल्यानंतर सुद्धा मी खूप अस्वस्थ झाले होते.
विश्वास पाटील.
कसा लेखकाचा स्वभाव असतो तेच त्यांना आवडते की कोणास ठाऊक, म्हणजे असं मला वाटतं की असं म्हणजे पिक्चर बघताना सुद्धा असं फार विनोदी मला हलकं-फुलकं नाही आवडत.
हं. हां, हां.
म्हणजे असं गांभीर्यानं काहीतरी पिक्चर बघून आल्यानंतर सुद्धा आपल्या मनामध्ये असावं, ते 2 दिवस आपल्या मनातून राहायला पाहिजे, असे पिक्चर मला आवडतात.
तो विचार राहायला पाहिजे. हं.
म्हणजे माझा स्वभाव म्हणा किंवा काही म्हणा की हे मला हे असंच आवडतं.
अच्छा. तुमचं पूर्वीचं लेखन आणि हळूहळू नंतर ते बदलत गेलेला लेखनाचा बाज, प्रवास, अनेक साहित्यिकांच्या सहवासात गेल्यानंतर.
हां, बदलत गेलेलं. हो. सहवासामध्ये निश्चितच बदल आहे. म्हणजे कधी-कधी असं पूर्वीच्या कविता, पहिल्या कविता संग्रहातल्या किंवा पहिल्या कथासंग्रहातल्या कथा वाचताना आज वाटतं की अरे हे आपण आज लिहिलो असतो तर किती वेगळं लिहिलो असतो, म्हणजे अजून छान लिहिलो असतो आपण, पण ते ज्या त्यावेळेचं होऊन जातं ते.
हं. हां. हं.
नवीन असतानाच. आणि आता जरा मॅच्युरिटी पण वयाने पण आलेली असते आणि लिखाणातून पण आलेली असते, वाचनातून आलेली असते. येत जातो, बदल घडत जातो निश्चितच.
जातं, बदल घडत जात. आणि हा लेखक म्हणून सुद्धा समृद्ध करणाराच प्रवास आहे, होय की नाही?
प्रवास आहे. हो, लेखक म्हणून पण आणि माणूस म्हणून पण.
हां.
माणूस म्हणून पण आपण समृद्ध होतच जातो त्यामध्ये.
अगदी. बरोबर. वेगवेगळ्या साहित्य संमेलनाला तुम्ही जाता आणि तिथं इतर ज्या कवयित्री असतील किंवा साहित्यिक असतील त्यांच्या सहवासात आपण जातो.
हो. कवी असतात. हो, हो.
त्या कविता ऐकल्यानंतर समाजातले जे साहित्यिक आहेत त्यांचं लेखन आहे याबद्दलचं तुमचं मत किंवा विचार काय आहे?
कारण प्रत्येकांचा बाज वेगळा असतो. कोण गाऊन म्हणणारे असतात, म्हणजे साध्या साध्या कवितासुद्धा गाऊन म्हटल्यानंतर त्याचा इफेक्ट पडतो.
हं. करतो.
शब्दांची फेक कशी असावी, कविता कशा वाचाव्यात, हे सुद्धा आपल्याला अनुभवानंच येतं ना. आणि कवी संमेलनाला गेल्याशिवाय हे अनुभव येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कवी संमेलन हा एक असा भाग आहे की जास्तीत जास्त लोकांना तिथं सहभागी होत आहेत. कवी संमेलनामुळे गेल्यामुळंच, सतत गेल्यामुळं मला ते लोकांपर्यंत पोचता आलं.
तुम्ही स्वतः साहित्य संमेलन ऐकून, बघून, जाऊन लिहायला लागलात.
लिहायला लागले, लिहायला लागले
त्यामुळे अशा साहित्य संमेलनाचा हा एक सुद्धा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो.
चांगल्या प्रकारे. होय, हो, अगदी.
आत्ताच्या काळातलं जे लेखन आहे आणि पूर्वीच्या काळातलं जे लेखन होत होतं, याबद्दलचा तुमचा काय अनुभव आहे?
हं, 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 हं.
कसं वाटतं तुम्हाला आत्ताचं लेखन लेखकांचं?
मी गावगाड्यातली, ग्रामीण ह्याच्यातली आहे.
हं.
यातलं मला एक असं जाणवतं की पूर्वीचं ग्रामीण साहित्य आणि आजचं ग्रामीण साहित्य यामध्ये खूप फरक आहे. पूर्वीचं ग्रामीण साहित्य म्हणजे पाटलांच्या भोवतीच फिरत असलेलं, पाटील, पाटलाचा वाडा याभोवती ते साहित्य असायचं. आजचं तसं नाही. आजचं अस्सल साहित्य, शेतकऱ्यांचं साहित्य, त्यांचं दुःख, त्यांच्या वेदना खूप जोरकसपणे हे आजच्या साहित्यामध्ये येत. आजच्या साहित्यामध्ये म्हणजे जरी शहरी लिहिणारे लेखक कवी असतील तरी तिथला भाग त्यांच्यामध्ये किती चांगला येतो. असं सगळा आहे, बदल आहे.
आणि नवीन प्रतिमा येतात किंवा हां.
नवीन प्रतिमा येतात. हो, वेगळ्या, अगदीच वेगळ्या.
च्या काळानुसार वेगळे त्यांचे विषय वेगळे आहेत.
हो, हो, अगदी अगदी अगदी. होय, अगदी.
तर हे सगळं त्या साहित्यात उमटतंय.
म्हणजे ते आबा पाटील म्हणून कवी आहे, त्याची कविता मोनालिसा खूप खूप गाजलेली कविता आहे त्याची.
हं.
म्हणजे मोनालिसा माझ्या आयुष्यात आली असती तर ती अशी हसली असती का, <laughs> असं. म्हणजे ही जी प्रतिमा आहे, म्हणजे रोजचं काम जर तिला करावं लागलं असतं, अर्धपोटी राहावं लागलं असतं, तर तिच्या चेहऱ्यावरती हसू आलं असतं.
हं. हं.
अशी ती खूप सुंदर कविता आहे. म्हणजे हे जे साहित्य येतं ना, हे खूप वेगळं आणि खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
तुमच्या स्वतःच्या लेखनामध्ये सुद्धा उद्ध्वस्तायन असेल, त्याची जी नावं सुद्धा आहेत पुस्तकांची, ती सुद्धा पुस्तकाचा विषय स्पष्ट करणारी आहेत.
हो, हो,
तर त्या नावावरूनच आपल्याला कादंबरीचा विषय कळू शकतो, लक्षात येतो.
अगदी बरोबर.
त्या पुस्तकांविषयी थोडंसं आपण आता बोलूया.
निर्भया लढते आहे असं माझा एक कथासंग्रह आहे.
हो.
एका शाळेमध्ये एका मुलीवरती रेप झाला. म्हणजे त्यातल्याच एक क्रीडा शिक्षकांनी तो केला. असं झालं सगळं, मोडतोड झाली, सगळं झालं, सगळं हे सगळं झालं. मला असं वाटायला लागलं की आपण काय करू शकतो, आपण लिहू शकतो. मग मला ती सुचली कथा आणि मग निर्भयाचं प्रकरण दिल्लीला झालं होतं. अशा सगळ्या घटनांचा, घडलेल्या गोष्टींचा विचार करत असताना म्हणजे असं खूप दिवस माझ्या मनात ते विचार घोळत होते, घोळत होते.
खरं तर खूप गंभीर विषय आहे आणि याच्यावर समाजानं बोललं पाहिजे.
गंभीर विषय आहे, बोललं पाहिजे. हां, मला इथं एका कॉलेजमध्ये बोललेलं, मला कथा वाचन करायला बोलवलं, कथाकथन नव्हे.
खरं आहे.
मग मी मुद्दाम यातलीच कथा सांगितली आणि मुद्दामच ही कथा सांगितली, कारण ते एका कथेमध्ये असं आहे की पुरुष बायकोवर प्रेम करतो म्हणजे नेमकं काय करतो. अशी कथेचं नावच आहे, प्रेम म्हणजे नेमकं काय. तिची बुद्धी, तिचे विचार, तिचे हात पाय, तिनं घरासाठी खाल्लेल्या खस्त्या, मुलांना दिलेला जन्म, हे काय नाहीच आहे. म्हणजे मला असा प्रश्न पडला होता की मुलं कितपत ऐकतील असं मला वाटत होतं. पण मुलांनी छानपैकी पिनड्रॉप मुलं छान ऐकली आणि नंतर मुलांना सांगितलं की तुम्ही मॅडमना काही विचारायचं असेल तर विचारा. मुलं प्रश्न विचारायला लागले आणि मुलंच उत्तरं द्यायला लागली. म्हणजे मला असं वाटायला लागलं की प्रत्येक कॉलेजमध्ये व्हायला पाहिजे, मुलांपर्यंत हे पोहोचायला पाहिजे, मुलींपर्यंत हे पोहोचायला पाहिजे. म्हणजे बलात्कार झाला, बलात्कार झाला हे होते, काय कारणं असतात, ते का होतात बलात्कार. म्हणजे हा विषय घेऊन मी कथा लिहायला गेली तेव्हा मुली अगोदर प्रेमात पडतात, पुढं जातात दोन पावलं, मग तो शरीराची मागणी करतो, मग ती नाही म्हणते, ती नाही म्हटल्यानंतर माझ्यावर विश्वास नाही का, प्रश्न विश्वासाचा निर्माण होतो. म्हणजे लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार हे अशा तऱ्हेनं घडत असावं का, म्हणून मग मी ती कथा लिहिली. असं मग एक विषय आला ना तर मग मी ते त्यात बुडूनच जाते मी आणि मग ते लिहित जाते. परवा माझी एक साईड इफेक्ट्स नावाची कादंबरी आली. यामध्ये पूर्ण वेगळी परिस्थिती आहे की एखाद्या पुरुषाच्या पाठीमागेच गावातल्या बायका लागल्या. असं समाजामध्ये घडत असतं, तिकडं लक्ष नसतं, म्हणजे कुठल्याच समाजाचं लक्ष नसतं ते असं सगळं.
पण एक साहित्यिक म्हणून तुम्हाला ते अस्वस्थ केलं आणि ते समोर मांडायला पाहिजे.
मला अस्वस्थ केलं की समोर मांडलं. म्हणजे हे एका गावामध्ये घडलेलीच घटना होती ती. म्हणजे असंही असतंच ना समाजामध्ये, म्हणजे किती प्रश्न असतात लैंगिकतेला धरून
आणि तो मोकळेपणानं न बोलला जाणारा विषय आजही अजून आहे.
विषय आहे. मग ते मी लिहिलं. आमच्या म्हणजे मैत्रिणींना सुद्धा नीलम वाचवत नाही गं, कसं काय लिहिली सेम लिहिलं, मला वाटलं मी लिहिलं. खूप लोकांचे फोन येतात आणि पुरुषांचे जास्त येतात आणि पुरुष म्हणतात की पुरुषांनी कसं वागायचं हे तुमची कादंबरी वाचून लक्षात
अशा वेगवेगळ्या विषयांबरोबरच तुम्ही शेतकऱ्यांविषयी सुद्धा काही लेखन केलेलं आहे.
येतं. होय, लेखन केलेलं आहे.
तर या विषयाकडे कसं काय लिहावंसं वाटलं?
नाही, मी म्हणजे असं मला जाणवते, मी शेतकरी कुटुंबात जन्मलेली आहे.
हं.
माझं सासर शेतकरी आहे, आमचं शेत आहे, पण प्रत्यक्ष माझा शेतीशी कधी संबंध आला नाही. आता माझी ती भैरवायन म्हणून कादंबरी आली म्हणून सांगितलं ना, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, ग्रामीण भागातल्या समस्या आहेत, दलित आणि सवर्ण यांच्या समस्या आहेत, हे सगळं मी बघितलेलं आहे म्हणून मग मी ते लिहिलं.
लिहिलं.
जसं तर खोलात जाऊन नाही लिहिलं.
असं लेखन करत असताना एकीकडे तुम्ही बालसाहित्यसुद्धा लिहिलं, तर हे तर खूप गंभीर अंगानं लिहिलेलं आहे.
हो. आहे. हो.
बालसाहित्य म्हटल्यावर तिथं थोडासा वेगळा विचार, थोडं हलकं-फुलकं असावा असा एक असतं.
हो, असं असतं. हो.
त्याकडे कशा काय वळलात तुम्ही?
आमच्या घरामध्ये 30-35 माणसं लग्नापासूनच होती. म्हणजे बालवाडीत जाण्यापासून कॉलेजला जाण्यापर्यंत सगळ्या वयोगटाची होतेच. मग ह्या मुलांमध्ये वावरत असताना, बोलत असताना असं वाटलं की हे लिहावं, लिहित गेले असं. मुलं काय बोलतात, मुलं कसे बोलतात, हे जर आपण निरीक्षण केलं ना आपल्याला सुचून जातं.
हां.
आमचा नातू आला, म्हणजे चित्र काढला, एक मुलाचं चित्र काढला आणि रंगवला तो, म्हणजे कसं बालवाडीत जाणारा मुलगा, आणि असे कलर केला, असे कलर केला की काय आहे तेच समजत नव्हतं. मी म्हटलं अरे काय काढलायस हे, काय काढलायस, कसं रंगवलायस, काय काय तुझं चित्र आहे? आजी तो रंगपंचमी खेळून आलाय.
ती आहे ना, शक्ती आहे.
कल्पना किती आहे, म्हणजे रंगपंचमी खेळून आलाय म्हणून हे म्हणजे मला सुद्धा सुचलं नसतं ते त्याला सुचलं.
हां. हं.
हेच आपण साहित्यातनं मांडतो मग कुठंतरी.
हं, हं. मुलांकडे असती कल्पनाशक्ती खूप चांगली.
खूप खूप. हो, अगदी अगदी.
अगदी. प्रतिबिंबसारखी कौटुंबिक श्रुतिका तुम्ही आकाशवाणीसाठी खूप वर्ष लिहिली.
हो, लिहिली लिहिली. होय.
ती तर तत्कालीन त्या त्या वेळचे विषय आणि त्याला एक छोटीशी विनोदाची झालर असं.
हो, विनोदाची असं.
हे गंभीरतेनं लिहिणं आणि हे अगदी हलके-फुलकेपणे लिहिणं किंवा कसं जमत होतं ते?
हलकं-फुलकं म्हणजे कसं, याची अटच होती ना हलकं-फुलकं करून लिहिण्याची, आणि ऐकत पण होतेच कौटुंबिक श्रुतिका, त्यामुळे होतं.
हं. हं.
आणि जे समाजामध्ये दिसतं आपल्याला पेपरमध्ये, म्हणजे ज्या त्या आठवड्याचंच लिहायचं असायचं ना ते, ते मग बघत असताना ते जरा हलकं करून लिहिलं, ते जरा प्रयत्नाने लिहिलं, मग आलं लिहायला.
हं. माझा साहित्यिक प्रवास, नीलम माणगावे यांच्या मधुरा पुजारी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा भाग आपण ऐकला आणि याबरोबरच आजचा कार्यक्रम समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मला मधुरा पुजारीला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना निरोप द्या. नमस्कार.